नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय गणित पाठ क्रमांक नऊ समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण यावरील सरावसंच सत्ता सदोतीस मधील काही उदाहरणे पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण यावरील सरावसंच सदोतीस आहे, त्यामधील पहिलं गणित आहे आपलं सात किलोग्राम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलोग्राम कांदे किती रुपयांना मिळतील, याचा आपल्याला समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण काय असते हे पाहूया. तर चला, सात किलोग्राम कांदे आपल्याला किती रुपयांना मिळाले? एकशे चाळीस रुपयांना. तर बारा किलोग्राम कांदे आपल्याला किती रुपयाला मिळतील हे काढूया. सर्वप्रथम आपण इथे लिहून घेऊया की कांदे आणि खाली रु रुपये लिहूया, किती रुपयांना आहेत, है ना. तर बघा, इथं सर्वात पहिले सात किलोग्रॅम कांदे आपल्याला किती रुपयांना मिळाले? एकशे चाळीस रुपयांना. आणि बारा किलोग्रॅम कांदे आपल्याला किती रुपयांना मिळतील हेच काढायचं आहे, म्हणून आपण त्याला एक्स मानू, बरोबर. मग चला याचं काढूया आपण. सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना आहे, तर बरोबर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील, तर अशाप्रमाणे लिहूया. पहा, नंतर याचा गुणाकार करू, तिरकस गुणाकार करू, म्हणजे सात गुणिला एक्स आणि बारा गुणिला एकशे चाळीस. तर बघा इथं येतील सात गुणिला एक्स म्हणजे सात एक्स बरोबर बारा गुणिला एकशे चाळीस. तर सात एक्स आहे तर इथं गुणाकारात आहे, हा सात इकडे जाताना भागाकारात होईल, म्हणजे इथं फक्त राहील एक्स. मग बारा गुणिला एकशे चाळीस भागेला सात, सात एक सात, सात दुनी चौदा, इथे किती झाले आपण इथं भागलं तर बघा सात दुनी चौदा, तर म्हणजे इथं किती राहील एक्स बरोबर आपल्याला मिळतील बारा गुणिला वीस. जर गुणाकार केला इथे येतील बारा गुणिला वीस, वीस, तर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल एक्स बरोबर दोनशे चाळीस. किती मिळेल? एक्स बरोबर दोनशे चाळीस. तर बारा किलोग्रॅम कांदे किलोग्रॅम कांदे आपल्याला किती रुपयाला मिळाले? दोनशे चाळीस, दोनशे चाळीस रुपयांना रुपयांना मिळेल.
मिळेल. अशा प्रकारे आपलं पहिलं गणित होतं. नंतर दुसरं गणित आहे आपलं, सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो. सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, तर बाराशे ऐंशी रुपयामध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? आपल्याला माहिती आहे का की किती पेंढ्या मिळेल? तर आपल्याला तेच काढायचं आहे. तर पहा, आपण इथं सर्वात प्रथम इथं लिहून घेऊया की बाराशे ऐंशी रुपयांमध्ये एक्स पेंढ्या कडबा मिळेल असे मानू. बघा, इथं लिहून घेऊया, बाराशे ऐंशी रुपयांमध्ये एक्स पेंढ्या कडबा कडबा मिळेल मिळेल मानू, कारण की आपल्याला माहितीच नाही आहे म्हणून आपण मानलं. बघा, सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, तर बाराशे ऐंशी रुपयांमध्ये किती मिळेल? तर एक्स मानला. मग इथे अगोदरच्या गणितामध्ये लिहिलं होतं तसंच लिहू, रुपये आणि पेंढ्या, पेंढ्या, रुपये आणि पेंढ्या. तर बघा, इथे येतील आपल्याला किती रुपये आहे? सहाशे रुपयामध्ये किती? पंधरा. तर बाराशे ऐंशी रुपयामध्ये एक्स. तेव्हा केलं होतं तसंच करूया, सहाशे भागेला पंधरा बरोबर बाराशे ऐंशी भागेला एक्स. तिरकस गुणाकार करूया, म्हणजे इथे येईल आपलं सहाशे गुणेला एक्स बरोबर बाराशे ऐंशी गुणेला पंधरा. आता सहाशे इकडे गुणाकारात आहे, इकडे येताना भागाकारात होईल, म्हणजे काय राहील इथं फक्त पहा, किंवा बाराशे ऐंशी भागेला पंधरा करूया, हो ना. तर पहा, इथं राहील फक्त एक्स बरोबर बाराशे ऐंशी गुणेला पंधरा आणि भागेला सहाशे, होय ना. मग आता पहा की एक्स हा शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, बरोबर. चार एक चार, चार दोन्ही पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, बरोबर, पंधरा चौक साठ.
नंतर चार एक चार, चार दुनी चार त्रिक बारा आणि चार दुनी आठ, म्हणजे उत्तर येईन आपलं बत्तीस. म्हणजे एक्स बरोबर किती राहिले तर एक्स बरोबर बत्तीस, म्हणजे बाराशे ऐंशी रुपयामध्ये आपल्याला बत्तीस पेंढ्या मिळेल. तर इथे लिहून घेऊया आपण बाराशे ऐंशी रुपयांना प यांना बत्तीस पेंढ्या मिळतील. सोपी गणित आहे, काहीच कठीण नाही आहे. नंतर बघा तिसरं गणित आहे आपलं, रोज तेला तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक नऊ गायींना पुरतो. तेरा किलोग्रॅम पाचशे ग्रॅम पूरक खुराक किती गायींना मिळतो तर नऊ गायींना पुरतो. त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक मिळेल? तर आपण सगळ्यात इथे लिहूया की बारा किलोग्रॅम गायींना बारा गायींना गायींना एक्स किलोग्रॅम किलोग्रॅम खुराक खुराक मिळतो, खुराक लागेल असे मानू, कारण की आपल्याला माहितीच नाही किती आहे, तर आपल्याला तेच काढायचं आहे. म्हणजे एक्स किलोग्रॅम खुराक लागेल असे मानू. तर बघा इथं लिहूया गायींची संख्या, गायींची संख्या किती आहे तर, आणि खाली लिहूया खुराक किलोग्रॅम किती आहे आणि किती नाही तर किलोग्रॅम. तर बघा नऊ गायींना आणि बारा, नऊ गायींना तेरा किलोग्रॅम पाचशे तर म्हणजे तेरा पॉईंट पाच आणि बारा गायींना तर एक्स मानू. तर बघा इथे येईल मग आपलं नऊ भागेला तेरा पॉईंट पाच आणि बरोबर बारा भागेला एक्स. तिरकस गुणाकार करू म्हणजे नऊ गुणिला एक्स बरोबर बारा गुणिला तेरा पॉईंट पाच. तर बघा नऊ गुणिला एक्स केलं तर नऊ एक्स येतील आणि बरोबर बारा गुणिला तेरा पॉईंट पाच. तर बारा गुणिला तेरा पॉईंट पाच असा काही गुणाकार करत बसू नये, इथे लिहून घेऊया नऊ इकडे गुणाकारात आहे, इकडे त्यांना भागाकारात, म्हणजे आपण नऊ इकडे घेऊन घेऊया, म्हणजे बारा गुणिला तेरा पॉईंट पाच आणि भागेला नऊ. आता नऊ न आपण या नऊ तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक नऊ तीन चौक बारा, मग जर तेरा पॉईंट पाच गुणिला बारा केला आपण ना, इथे करून घेऊया तेरा पॉईंट पाच गुणिला बारा म्हणजे आपलं येईन एक, आपलं काय येईन बघा, एक्स बरोबर एकशे बासष्ट पॉईंट शून्य भागेला नऊ. म्हणजे शून्य जर काढून टाकला आपण इथला, बघा हा शून्य जर काढला तर काय राहील इथं, म्हणजे पॉईंट काढून टाकला तर एकशे बासष्ट भागेला नऊ, नऊ नऊ एकशे बासष्टला भागलं तर उत्तर येईन आपलं एक्स बरोबर अठरा. किती येईन? एक्स बरोबर अठरा. म्हणजे बारा गायींना बारा गायींना गायींना अठरा किलोग्रॅम खुराक लागेल. तर अठरा गायींना किती खुराक लागला? बारा गायींना अठरा किलोग्रॅम खुराक लागेल. नंतर बघा, बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात. बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती? बारा क्विंटल सोयाबीनची किंमत आपल्याला मिळाली छत्तीस हजार, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती हे काढायचं आहे. तर बघा, आठ क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स मानू. किती मानू? एक्स मानू. लिहून घेऊया इथं, आठ क्विंटल क्विंटल सोयाबीनची ची किंमत एक्स मानू. किती मानली? एक्स. तर इथे लिहून घेऊया, सोयाबीन क्विंटलमध्ये सोयाबीन आणि खाली लिहूया रुपये म्हणजे किंमत, किंमत किती आहे. तर बघा, आता बारा क्विंटल सोयाबीनची किंमत आपल्याला मिळाली छत्तीस हजार रुपये, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स मानली. तर लिहून घेऊया इथं, बारा भागेला छत्तीस हजार बरोबर आठ भागेला एक्स. नंतर पहा बारा गुणिला एक्स बरोबर आठ गुणिला छत्तीस हजार. पहा म्हणजे आपलं येईन इथं बारा गुणाकारात आहे, इकडे येताना भागाकारात, म्हणजे इथं राहील फक्त एक्स भागेला आठ गुणिला छत्तीस हजार छत्तीस हजार आणि भागेला बारा. म्हणजे इथं एक्स बरोबर किती राहील, एक्स बरोबर म्हणजे बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे इथं राहिले तीन हजार. म्हणजे एक्स बरोबर राहिले इकडे आठ गुणिला सॉरी एक्स बरोबर इथं राहिले आठ गुणिला तीन हजार, आठ गुणिला तीन हजार. तर पहा नंतर दोघांचा गुणाकार केला तर उत्तर येईन आपलं शून्य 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 आठ एक आठ आठ त्रिक चोवीस, किती येईल चोवीस. तर चोवीस हजार रुपये मिळतील. म्हणजे एक्स बरोबर आपल्याला चोवीस. तर लि इथं लिहून घेऊया की आठ क्विंटल सोयाबीनची किंमत क्विंटल सोयाबीनची किंमत ची किंमत चोवीस हजार रुपये मिळेल मिळेल. नंतर बघा पाच मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये दोन सॉरी दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे, असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील. तर पाचवं गणित होतं ते, म्हणजे दोन मोबाईलची किंमत आपल्याला सोळा हजार रुपये आहे इथं सांगितलेले आहे, तर तेरा मोबाईलची किंमत किती असेल, खरेदी केली तर किती असेल हे काढायचं आहे. तर मग इथे लिहून घेऊया आपण सगळ्यात पहिले तेरा मोबाईलची किंमत ची किंमत तेरा मोबाईलची किंमत एक्स रुपये मानू.
इथं लिहून घेऊया वरती मोबाईल, खाली लिहूया किंमत. मग बघा इथं किती आहे, दोन मोबाईलची किंमत आपल्याला सोळा हजार रुपये सांगितलेली आहे आणि तेरा मोबाईलची किंमत एक्स मानू. मग इथं लिहून घेऊया दोन भागेला सोळा हजार बरोबर तेरा भागेला एक्स. तर काय येईल, दोन भागेला सोळा हजार म्हणजे दोन गुणेला तिरकस गुणाकार करू एक्स बरोबर तेरा गुणेला सोळा हजार बरोबर. मग नंतर दोन इकडे गुणाकारात आहे, इकडे त्यांना भागाकारात, म्हणजे इथं फक्त एक्स राहील. एक्स बरोबर तेरा गुणेला सोळा हजार भागेला दोन, बे एक बे बे आठी सोळा, म्हणजे इथं आठ हजार रुपये राहिले. म्हणजे एक्स बरोबर तेरा गुणेला आठ हजार, दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल एक्स बरोबर एवढे. तर बघा तेरा मोबाईलची किंमत एक लाख चार हजार रुपये होईल. तर लिहून घेऊया तेरा मोबाईलची किंमत ची किंमत एवढे रुपये होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला सराव संच सदतीस होता तो आज आपण पाहिला. तर वि-, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.